हॅलो, नमस्कार. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी आपण पुण्याला चाललो आहे. कारण असं की माझ्या नणंदबाई आहे, त्यांच्या जाऊबाईचं डोहाळजेवण आहे. तर त्यासाठी आम्ही सकाळी सकाळी आज निघालो आहे. डोहाळ जेवणाचा कार्यक्रम तीन वाजता आहे, तर आम्ही आठ वाजता निघतोय. आणि आमच्यासोबत अजून पण काही पाहुणे येत आहेत. तर चला मग मी तुम्हाला सगळं दाखवते कसं काय तिथं काय होतंय. तर video शेवटपर्यंत बघा.
पुण्याला जाण्यासाठी बस स्टॉपवर आम्ही बसची वाट बघत होतो आणि माऊ खूप जास्त एक्सायटेड होती पुण्याला जाण्यासाठी, कारण तिला गुडूला भेटायचं होतं. आणि चला आता आपण थेट पुण्यामध्येच भेटू.
तर आता आम्ही पोहोचलोय पुण्यात आणि दीदीच्या घरी पण पोहोचलोय. तर हे बघा आता या दोघींचं काय चालू आहे, माऊचं आणि गुडूचं. काय चाललंय, काय खाऊ राहिलंय?
बिस्किट आणि चॉकलेट.
हाय करा दोघी पण,
हाय.
काहीतरी म्हणा ना. गोडू तुम्ही काय म्हणत असता?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता गोडूची वेळ.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चहा झालाय रेडी आता. आणि आम्ही पाच सहा जण आलो होतो सोबतच. हे संभाजीनगरचे पाहुणे आहेत सगळे, इकडे आहेत काही, सगळेजण आम्ही सोबतच आलोय. <laughs> काय कार्यक्रम आहे आज आपले? काय आहे सांगा ना, काय
नाही.
नाही? गोडून माऊ खेळण्यात खूप जास्त बिझी आहे. तर डोहाळ जेवणासाठी आमचं आवरलंय, आता आम्ही रेडी झालोय. आणि माझ्यासोबत ज्या पाहुणे सगळे आले होते ते पण रेडी झाले, ते बघा शक बघू शकता तुम्ही. आणि निघालोय आता आम्ही पण. तर पोहोचल्यावर दाखवते मी तुम्हाला कसं डेकोरेशन, काय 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 अरेंजमेंट केली आहे ते. तर भेटू आपण थोड्या वेळात. आता आम्ही पोहोचलोय जिथे डोहाळ जेवण आहे तिथं हॉलवर. आणि तुम्हाला मी डेकोरेशन आणि ते दाखवते. डेकोरेशन खूप सुंदर केलंय. तर चला आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते.
तर आता आम्ही पोहोचलोय, बरेच वेळच पोहोचलोय, पण अजून काही कार्यक्रम सुरूच झाला नाही. साडेतीनची वेळ दिली होती, अजून पाच वाजून गेले. यांना रिटर्न जायचंय, यांना जायचं होतं पाच वाजता रिटर्न.
पाच
साडेतीनला कार्यक्रम सुरू झाला, पाच वाजता जातील, पण अजून कार्यक्रमच सुरू नाही झाला. आता कधी जाणार?
संपल्यावर.
कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी सगळ्यांसाठी welcome drink आणि स्टार्टर आलं होतं, तर सगळ्यांनी छान असा आस्वाद घेतला त्याचा. त्याच्यानंतर मग दीदीनी सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मग कार्यक्रम सुरू होणार होता.
तर इथं काही ऍक्टिव्हिटीज पण होत्या. तर हे जे असे हार्ट हार्ट होते, तर हे असे चिपकवायचे होते इथं. आणि इथं सगळे ट्रे मध्ये ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. काही ब्लू आहेत, काही पिंक आहेत. आणि इथं इथं हा जो ड्रेस आहे याच्यावरती असं आपल्याला जे पण वाटेल ते नाव टाकायचंय आणि इथं चिपकून द्यायचंय. मुलगा किंवा मुलगी दोन्ही दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही नाव चिपकू शकता. तर ही छान ऍक्टिव्हिटी वाटली मला इथली.
कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी लहान मुलांसाठी काहीतरी करमणूक म्हणून इथं त्यांनी लहान मुलांसाठी एक गेम ठेवला होता. तर ह्या ह्या गेममध्ये असं होतं की आई किंवा वडिलांचा मोबाईल घ्यायचा आणि त्याचा पासवर्ड पटकन म्हणजे त्याचा लॉक पटकन ओपन करून दाखवायचा. जे जे पण आधी दाखवन तर ते विनर. तर इथं मग मी शूट नाही केलं, माऊनी पटकन माझा मोबाईल घेतला आणि लॉक ओपन करून दाखवला.
तर आनंदी पहिला मोबाईल घेऊन आले आहे, तर आनंदीला आपण चॉकलेट देऊया. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. टाळ्यांचा आवाजच येत नाही. हो, असा कसा पुणेकरांना टाळ्यांचा आवाज आलाच पाहिजे. तर आनंदीला चॉकलेट देऊया आपण. थांबायचंय मोबाईल घेऊन परत यायचं.
छोट्या मुलांचे काही गेम्स झाल्यानंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात झाली. तर इथं होणाऱ्या आईबाबांची एंट्री झाली होती आणि समोर एंट्रीचंच सॉन्ग चालू होतं. तर मी इथं नाही, कॉपीराईटमुळे इथं टाकू नाही शकत.
बाकीच्यांनी सगळ्यांनी आईकडे पाहून थांबायचंय. लाईन गोल करा, गोल करा.
मी म्हणताना नसून मी गेले नसून मी रावांनी आणलं मला हिरो होंडावर बसून.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, शिवानंद रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाच्या वेळी. राम निघाले राम निघाले वनवासाला, सीता म्हणते मी येते, विक्रमरावांचं नाव आनंदाने घेते. राम राज्यात मारला बाण, कृष्ण राज्यात खाल्ला दही, विक्रमरावांचं नाव घ्यायला अभिमान नाही.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, आधी होते आईबाबाची ताणी, आता झाली संदेशरावांची राणी.
निरभ्र आकाशात चमकतो शशी, सुखदेवरावांचं नाव घेते कोमलच्या डोहाळे जेवणाच्या.
डोहाळ जेवणाचा कार्यक्रम खूप छान झाला आणि बायकांसाठी पण खूप गेम होते यामध्ये. तर सगळं झाल्यानंतर आम्ही मस्त असं जेवण केलं, खूप टेस्टी जेवण होतं.
रात्री आम्हाला डोहाळ जेवणावरून यायला खूप जास्त उशीर झाला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ व्हिडिओ घेतला नाही. आणि आता सकाळी सकाळ दुसऱ्या दिवशीचे सकाळचे आठ वाजलेत आणि आता आम्ही निघालोय घरी जायला पुण्यावरून. आणि आमच्यासोबत अजून पण काही पाहुणे आहेत, तर आम्ही सगळे आमच्या गाडीत चाललोय. येताना आम्ही बसमध्ये आलो होतो, पण आता आमची गाडी इथं, मग आता गाडीत चाललोय. तर
काय घेतलंय तू? सव्वीस जानेवारी निमित्त है ना? कुठं भेटलं?
पुण्यात.
तर आता आम्ही निघालो होतो घरी जाण्यासाठी. आणि हा डोहाळ जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.